भक्तांच्या वतीने प्रिय भक्तांनो, आपले लाडके अरुण काका जगताप जीवन मृत्यूच्या चक्रामध्ये पुण्यामध्ये ॲडमिट आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यांच्या स्वास्थ्यासाठी आपण काल पण प्रार्थना केली होती, तारक मंत्र, महामंत्र, श्रीराम जय राम जय राम, आणि त्यानंतर एक महाहनुमान चालीसा पाठ. प्रिय भक्तांनो, ते लवकरात लवकर बरे होऊन घरी यावेत. आपले लाडके संग्राम भैया जगताप यांचे वडील अरुण काका पुण्यामध्ये ॲडमिट आहेत आणि जीवन मृत्यूशी लढत आहे. प्रिय भक्तांनो, तर सगळ्यांना माझी विनंती राहील, 5 मिनिटं आपण सगळं त्यांच्यासाठी. त्याच्या आधी एक
जय राम श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.